नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025 याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. ही जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, भरतीला जे सुरुवात आहे हे 1 नोव्हेंबरपासून होण्याची जास्तीत जास्त आता शक्यता वाढलेली आहे, कारण आता तुमचे कॅटेगरी वाईज जागा या जाहीर करायला सुरुवात झालेली आहे आपापल्या जिल्ह्यानुसार. म्हणजे याचा अर्थ असा की 1 नोव्हेंबरपासून अर्ज भरायला या ठिकाणी सुरुवात होण्याची शक्यता आहे. अगोदर वाटत होतं की जे परिपत्रक आहे ते फेक आहे, पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं की यामध्ये जास्तीत जास्त शक्यता आहे की अर्ज भरायला सुरुवात 1 नोव्हेंबरपासून होऊ शकते. तर आता आपण पाहणार आहोत ज्या काही जागा जाहीर करण्यात आलेल्या ना कोणत्या कास्टसाठी किती असणार आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस अधीक्षक नांदेड यामध्ये जागा जाहीर केलेल्या आहे. पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड यांनी आपल्या जागा जाहीर केलेल्या आहे. तर यामध्ये टोटल जागा असणार आहे 199. तर यामध्ये SC category, ST category, विज अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, OBC, EWS, SEBC, open category सर्व कॅटेगरी जागा या ठिकाणी जाहीर करायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे. तर या ठिकाणी बघा, नांदेडमध्ये चालक व बँड्समनच्या जागा रिक्त नाही आहे. लक्षात ठेवायचं नांदेडवाले विद्यार्थी, यामध्ये चालक आणि बँड्समन याच्या जागा रिक्त नाही आहे. ठीक आहे. 199 जागा या ठिकाणी पोलीस शिपायाच्या आहे, पोलीस अधीक्षक कार्यालय नांदेड या ठिकाणी. पण या ठिकाणी चालक आणि बँड्समनच्या जागा रिक्त नाही आहे, एवढं लक्षात ठेवा. तर बघा मित्रांनो, नंतर आहे नागपूर जिल्हा. ठीक आहे, ग्रामीण, नागपूर ग्रामीण जागा या ठिकाणी जाहीर केलेली आहे. पदाचं नाव आहे पोलीस शिपाई. तर ग्रामीणमध्ये 272 जागा आहे. यामध्ये SC, ST, विजा म्हणजे सर्वच कॅटेगरी जागा जवळपास दिलेली आहे. लक्षात ठेवायचं, नागपूर ग्रामीणमध्ये 272 जागा आहे पोलीस शिपायाच्या आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर या ठिकाणी SC, ST, विजा आहे, VJ, NTB, NTC, NTD, SBC. ठीक आहे, सर्व कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या आहे मित्रांनो. हा तुम्ही आता या ठिकाणी चेक करू शकता, कारण आता जाहिरात जी आहे 100% 1 नोव्हेंबरपासून सुरू होण्याची जास्तीत जास्त चान्सेस आहेत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालय छत्रपती संभाजीनगर याच्या पण जागा जाहीर केलेल्या आहे. याच्या जागा आहे 53. लक्षात ठेवायचं, पोलीस शिपायाच्या एकूण 53 जागा या ठिकाणी राहिलेल्या आहे. यामध्ये अनुकंपाच्या पण जागा दिलेल्या 8. लक्षात ठेवायचं, अनुकंपाच्या पण जागा या ठिकाणी 8 दिलेले आहे. ठीक आहे. तर यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा दिलेली आहे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. तर संपूर्ण जर मित्रांनो PDF लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन.
या ठिकाणी पोलीस अधीक्षक बीडच्या पण जागा जाहीर केलेल्या आहे. टोटल जागा ज्या 174. तर लक्षात ठेवायचं, येणाऱ्या 2 दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्यावर जागा या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. कोणत्या कास्टमध्ये किती जागा हे संपूर्ण तुम्हाला माहिती पडून जाईल. तर भरतीबाबतची काही अपडेट आले की त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे मित्रांनो. मित्रांनो, लक्षात ठेवा, 1 नोव्हेंबरपासून आता अर्ज भरायला सुरुवात होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ महत्त्वाचा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.